तर तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर आता फवारणी पंप, सोलर फवारणी पंप यासाठी ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. सर्वात पहिले तुम्हाला महाडीबीटीच्या पोर्टलवरती यायचं आहे. तर इथून आपल्याला आता फार्मर IDच्या माध्यमातून तुम्हाला हा जो फॉर्म आहे इथं भरायचा आहे. ज्यांनी कोणी फार्मर ID card काढलेलं नसेल तर अशाने फार्मर ID card काढून घ्या. तर ते कशा प्रकारे काढायचे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. सर्वप्रथम फार्मर ID टाकून तुम्हाला OTP पाठवा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं आपण आपली फार्मर ID आपण इथं टाकून OTP पाठवा या ऑप्शनवरती आता मी क्लिक करणार आहे. तर हा जो व्हिडिओ डेमोसाठी मी फिल करत आहे, तुम्ही व्यवस्थितरित्या तुम्ही तुमचा फॉर्म इथं भरायचा आहे. तर मी फार्मर ID टाकून OTP पाठवा इथं पाठवलेला आहे. OTPसाठी थोडा वेळ लागेल. तर शेतकरी बांधवांना जे की सोलर फवारणी पंप इथं आता मिळणार आहे. तर इथं OTP जे इथं सेंड झालेला आहे, जे की तुम्हाला इथं दाखवल्याप्रमाणे ओकेवरती क्लिक करायचं आहे. OTP जो काही आपल्याला आलेला आहे ते OTP तुम्हाला इथं टाकायचं आहे. OTP तपासा या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर OTP आपण इथं एंटर केलेला आहे. त्यानंतर OTP तपासा या ऑप्शनवरती आपण आता क्लिक केलेलं आहे. तेव्हासुद्धा इथं थोडं लोडिंग घेईल. तर इथं तुम्हाला साईडचा एरर असल्यामुळे एक दोन तीनदा बॅकसुद्धा फेकेल. तर तुम्हाला पुन्हा फार्मर ID टाकून इथून लॉग इन करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारचं येईल. तर सर्वात प्रथम तुम्हाला इथं प्रोफाईल तुमची अपुरी दिसेल. तर मी प्रायव्हसीसाठी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. 50% इथं आपली प्रोफाईल दिसत आहे. तर इथं तुम्हाला या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आता आपल्याला 100% प्रोफाईल करण्यासाठी तुमचा जातीची कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे. SC ST आहे की अदर्स आहे. आपली अदर्स आहे, हँडिकॅप नाही आहे, त्यामुळे नो करत आहे मी. सेव्ह या ऑप्शनवरती क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर इथं 100% प्रोफाईल इथं झालेली आहे. तर इथं संपूर्ण प्रोफाईल 100% इथं झालेली आहे. तर घटकाची इथं तुम्हाला अर्ज करा, घटकासाठी अर्ज करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता आपल्याला ज्यासाठी अर्ज करायचा असेल त्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आपल्याला कृषी यांत्रिकीकरणामध्येच जे की सोलर पंप फवारणी आहे त्यासाठी आपल्याला पहिल्याच कृषी यांत्रिकीकरण या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, बाबी निवडावरती. त्यानंतर पहिलं जे ऑप्शन येईल आपल्याला कृषी, जे की इथं कृषी यंत्र अवजारे खरेदीसाठी अर्थसहाय्य या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर यामध्ये तुम्हाला ट्रॅक्टर दिसेल, रोटर दिसेल, पॉवर टिलर दिसेल. तर इथं मनुष्यचलित अवजारे या ऑप्शनवरती आपल्याला आता क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला पुन्हा खाली यायचं आहे. तर यामध्ये सुद्धा भरपूर ऑप्शन तुम्हाला दिलेले आहे. तर यामध्ये आपल्याला जो काही पीक संरक्षण अवजारे या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ज्यासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला एकदम एकदम खालचंच तुम्हाला ऑप्शन बघायला मिळेल. तर हे जे तुम्हाला इथं पंप फवारणी दिसेल, तुम्हाला फवारणी पंप या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर टर्म अँड कंडिशन ॲक्सेप्ट करायची आहे. ॲक्सेप्ट केल्यानंतर जतन करा या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
त्यानंतर इथं तुम्हाला यस दाखवेल, यसवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आता आपल्याला पेमेंट करायचं आहे. तर इथं खाली आपलं जे काही आपण अर्ज केलेला आहे ते तुम्हाला इथं शो करेल. त्यानंतर घटकासाठी अर्ज करा त्याच ऑप्शनवरती तुम्हाला पुन्हा क्लिक करायचं आहे. पुन्हा त्यावरतीच क्लिक केल्यानंतर आता आपल्याला इथून अर्ज सादर करायचा आहे, जे की याचं पेमेंट इथं करायचं आहे आपल्याला. पेमेंट जे आहे इथं तुम्हाला अर्ज सादर करा, तर खाली इथं आपण सिलेक्ट केलं होतं, तर यामध्ये अर्ज सादर करा या ऑप्शनवरती आता आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं पहा या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर पहावरती आपण जसं सिलेक्ट केलं तर आपण जे काही अर्ज केलेलं आहे ते तुम्हाला इथं शो करेल. टर्म अँड कंडिशन ॲक्सेप्ट करा जे काही अर्ज. त्यानंतर इथं मेक पेमेंट दिसेल, मेक पेमेंटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं जर एरर जर आलं तर पुन्हा तुम्हाला तीच प्रोसेस करायची आहे. त्यानंतर इथं आपण ज्या पुन्हा हीच प्रोसेस करू जी की आपल्याला लॉगआउट झालेला आहे. तर त्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस येईल. तर त्यानंतर प्रोसेस फॉर पेमेंट या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही कशाच्या माध्यमातून पेमेंट करू इच्छिता, स्कॅनर आहे, UPI आहे, डेबिट कार्ड आहे, क्रेडिट कार्ड आहे, नेट बँकिंग आहे. तर इथं आपण QR select करून याचं पेमेंट जे इथून करून टाकू. तर QR इथं आलेलं आहे. तर आपण ज्याचं जे काही पेमेंट आहे ते आपल्याला 23 रुपये पेमेंट इथं आलेलं आहे. तर इथून आपलं याचं जे काही पेमेंट आहे इथून पेमेंट करून टाकू व पावती डाउनलोड करून घ्यायची आहे. त्यानंतर इथं पेमेंट आपलं सक्सेसफुली झाल्यानंतर तुम्हाला SMSद्वारे सुद्धा कळवण्यात येईल. तर इथं तुम्हाला SMS आलेला असेल. त्यानंतर इथं तुम्हाला इथं यायचं हिस्ट्रीमध्ये. त्यानंतर इथं तुम्हाला त्यावरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला तुमची जी काही पावती आहे ती इथून तुम्हाला डाउनलोड करायची आहे. यावरती आल्यानंतर पहिलं जे ऑप्शन येईल तुम्हाला पहिल्याच ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं पेंडिंग तुम्हाला दिसेल. त्यानंतर सक्सेसफुल झाल्यानंतर पावतीची तुम्हाला अशा प्रकारचं दिसेल. ओकेवरती आपण क्लिक करून घेऊ. त्यानंतर इथून पावती डाउनलोड करून घ्यायची आहे. त्यासाठी तुम्हाला इथं यायचं आहे, घटक इतिहास पहा या ऑप्शनवरती आल्यानंतर पहिलं जे येईल पहिलंच ऑप्शन येईल तुम्हाला. तर आपला अर्ज केलेला इथं दिसेल तुम्हाला. पावती पहा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं आपली पावती जी इथं आलेली आहे. तर प्रायव्हसीसाठी मी थोडी इन्फॉर्मेशन ब्लर केलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही सोलर फवारणी पंप यासाठी अर्ज करू शकता व 100% अनुदान मिळवू शकता. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या OMT information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.